महाराष्ट्र शासनाच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी आतापर्यंत 54,498 शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत.
योजनेमुळे शेतकऱ्यांचं वीज बिल शून्यावर येणार आहे. तसंच लोड शेडिंगची चिंता शेतकऱ्यांना राहणार नाही. सिंचनासाठी शेतकऱ्यांना रात्रीची लाईट असताना रात्री पाणी द्यावं लागतं. या कृषीपंप योजनेमुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे. तसंच शेतकऱ्यांना विजेची तार तुटून किंवा खांब पडून विद्युत अपघाताचा धोका देखील होण्याची भीती राहणार नाही. या योजनेसाठी शेतकऱ्यांना सबसिडी देखील राज्य शासन देतं. जमिनीच्या क्षेत्रफळानुसार 3, 5 आणि 7.5 अश्वशक्ती क्षमतेचे पंप मिळतात. योजनेसाठी 54,498 शेतकऱ्यांनी अर्ज केले. 16,889 शेतकऱ्यांची पडताळणी झाली. यापैकी 14,663 अर्ज मंजूर करण्यात आले. 2,140 अर्ज प्रलंबित आहेत, तर 86 अर्ज नामंजूर झाले. 3,823 शेतकऱ्यांनी सोलार पंप शेतात बसवले आहेत. शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा देण्यासाठी शाश्वत योजना राज्य शासन राबवत आहे. सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप किमतीच्या 10% रक्कम, तर अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप किमतीच्या 5% रक्कम भरून सौर पंपाचा पूर्ण संच दिला जाणार आहे. उर्वरित रक्कम राज्य आणि केंद्र सरकारकडून अनुदान म्हणून दिली जाते.